Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी समृद्धी सोनकांबळे. जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती गौर तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद येथे संपन्न. अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवानिमित्त भव्य दिव्य मिरवणुकीचे उद्घाटन करताना लहुजी शक्ती सेना प्रदेश या कार्यकारिणी सदस्य रोहित भाऊ खलसे, भोसा शहराध्यक्ष पवन भाऊ कदम, येरमाळा शहराध्यक्ष सागर भाऊ कसबे, येरमाळा युवा शहराध्यक्ष महेश भाऊ कसबे, लहुजी शक्ती सेनाचे प्रमुख पदाधिकारी शेखर तौर, कैलास भाऊ लोंढे, विनोद भाऊ तौर, कैलास भाऊ तौर, सोमनाथ भाऊ तौर, सचिन भाऊ तौर, अमोल भाऊ तौर, संदीप भाऊ कसबे, धीरज भाऊ धाव धावारे, अमित भाऊ खलसे, किरण भाऊ कसबे, अनिरुद्ध भाऊ खलसे यांच्यासह असंख्य समाजबांधव उपस्थित होते. Vishwa twenty four news Osmanabad प्रतिनिधी. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.